तर या ठिकाणी आदरणीय गडकरी साहेबांचं आगमन, हे बघा इकडचा, ए बाबा माईकवाला बघा ना, इकडचा आवाज येत नाहीये म्हणता, हे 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 करणार, हा इकडं कर, आता आलं का? इकडलं लगेच इकडं घुमवायचं. हा शंकरराव आभारी आहे. हा बर, आता शंकरराव तुम्ही आणि नरेंद्र जावळे दोघ जण इकडे या, दोघेच उजव्या हाताने या. आम्ही विनंती करतो त्यांना स्टेजवरती, बाकी सर्व जणांना खाली बसून घ्या जरा प्लीज, बरं का. आणि आता गडकरी साहेब येत आहेत, ते जर डायरेक्ट भाषणाला उठले तर आता आपण काहीच करू शकत नाही. हा नाही, मी सुरू करून उपयोग होणार नाही. ते म्हणतील हा घोषणा बिषणा द्या ना त्यांच्या नावाच, गडकरी साहेबांच्या.
हे बघा, भारतीय जनता पार्टीचे केंद्रीय मंत्री आदरणीय गडकरी साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपल्याला मी घोषणा देतो, आपला आवाज विरोधी उमेदवारापर्यंत गेला पाहिजे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, नितीन गडकरी साहेबांचा, गडकरी साहेब तुम आगे बढ़ो, गडकरी साहेब तुम आगे बढ़ो. अरे आष्टी का आमदार कैसा हो, अरे आष्टी का आमदार कैसा हो, सुरेश अन्ना तुम आगे बढ़ो, सुरेश अन्ना तुम आगे बढ़ो.
हो पॅड पॅड पॅड. आपल्या सर्वांचे राष्ट्रीय नेते आदरणीय गडकरी साहेब, ज्यांचं नाव सर्व लोक आदराने घेतात, ते आदरणीय गडकरी साहेब, आदरणीय दरेकर नाना, जिल्हा साहू साहेब, जिल्हाध्यक्ष शंकररावजी देशमुख, मधुकर तात्या, तसेच गाडेकर नगराध्यक्ष, जिया बेग नगराध्यक्ष, अब्बू शेठ, महेंद्र तात्या, सुरेश आप्पा आणि विजूभाऊ इकडे बसले. सर्व जनता माफ करा, लालासाहेब, यशवंतराव, मी अधिकचे नाव घेऊ शकणार नाही कारण आपल्याला साहेबांचे चार शब्द ऐकायचे. आपण तर रोज बोलणारच आहोत, कालही बोललो, आज बोललो, आणखी अठरा तारखेला सभा होणार आहे आणि मध्ये जर कोणाची सभा आली तर तिथेही बोलावं लागणार आहे. माननीय गडकरी साहेबांच्या पुढं काही मी मागण्या मांडतोय. त्यांनी मी पाठीमागं एक वेळा साहेबांना नागपूरला भेटलो आणि साहेबांनी परत दिल्लीला बोलवलं, मला वेळ दिला आणि दिल्लीला सुद्धा त्यांनी मला होकार दिलाय. फक्त एकच विनंती आहे साहेब, ह्या दोन तालुक्याच्या दृष्टीनं चौतीस किलोमीटर पाटोदा तालुक्याच्या हद्दीत पैठण पंढरपूर पालखी मार्ग जातोय आणि एकोणीस किलोमीटर घोगसपारगाव या गावापासून शिरूर तालुक्यातला चालू होतो आणि अनपटवाडीला संपतो. गेली दहा वर्ष झालं दोन आमदार, खरं तर या कामासाठी आपल्याकडं माजी खासदार प्रीतमताईंनी शिफारस केली होती, आपण ती पंढरपूर मला वाटतं पैठणला घोषणा केली आणि हा रस्ता चालू झाला, परंतु दोन आमदार वाट लावले गेले, अजूनही रस्ता अपूर्ण आहे. फक्त साहेब विनंती आहे, एवढी निवडणूक झाल्याच्या नंतर आपण वेळ द्या आणि तुम्ही जर मार्ग काढले तर आणि तरच या बाबतीतले प्रश्न सुटू शकतो आणि आपण तो मार्ग काढावा अशा प्रकारची विनंती या ठिकाणी मी करतो. दुसरा आमचा मार्ग खरवंडी नवगण राजुरी असा रस्ता झालेला आहे, परंतु तो सुद्धा अपूर्ण आहे. खरवंडी नवगण राजुरी रस्त्याला सुद्धा आपण भूसंपादनाचे पैसे राहिलेले आहेत, काही अडचणी आहेत, त्या सुद्धा नॅशनल हायवेचा मार्ग आपण काढावा ही एक मागणी आहे. आणि तिसरा, आपण मी दिल्लीला आल्याच्या नंतर आमचं तरडगव्हाण हे शेवटचं गाव आहे आणि तांबा राजुरी हे आमच्या इथून पाच किलोमीटर अंतरावरती गाव आहे. तरडगव्हाण ते तांबा राजुरी या रस्त्याचं साहेब मी पत्र आपल्याला दिलतं आणि तुम्ही सांगितलं की प्रस्ताव मागवा. हा रस्ता सात मीटर रुंदीचा करायचा, तुम्ही त्याला दोनशे सत्तर कोटी रुपयाचा प्रस्ताव आपल्याकडे गेलाय, तेवढा जर झाला तर हा सुद्धा मार्ग आमचा निघेल. त्याच्यानंतर लोणी धानोरा वृद्धेश्वर हा पन्नास किलोमीटर अंतराचा रस्ता आहे, नगर जिल्ह्याच्या हद्दीपासून ते पाथर्डी तालुक्याच्या हद्दीपर्यंत हा पन्नास किलोमीटर याला सुद्धा साहेब आपण सी आर एफ मधून प्रस्ताव पाठवा म्हणून सांगितलेले. मच्छिंद्रनाथ देवस्थान हे या रस्त्यावरती येतं. संपूर्ण भारतवर्षामधले मच्छिंद्रनाथाला समाधीला, संजीवन समाधीला दर्शन घ्यायला भाविक येतात, म्हणून हा पन्नास किलोमीटरचा रस्ता आमचा खूप महत्वाचा आहे. तेवढा एक रस्ता आपण करावा. आपण साहेब त्याच्यामधला मसोबाची वाडी ते वृद्धेश्वर अशा ह्याचा प्रस्ताव मागवलेला आहे. विनंती आहे की हा रस्ता लोणीपासून इथपर्यंत व्हावा, ही सगळ्या भाविकांची आणि सगळ्या जनतेची मागणी आहे. तो एक रस्ता करावा. सौताडा ते भुरेवाडी या रस्त्यावरती बारा कोटीचा पूल सी आर एफ मध्ये आणि भुरेवाडीपर्यंतचा रस्ता, हिंगणीच्या शेजारी मिरजगावला जाताना एक दहा कोटीचा ब्रिज, कानडी बुद्रुक या गावाला एक पाच कोटीचा ब्रिज आणि साकत हे लोणीच्या पुढचं गाव आहे, जवळपास साहेब दहा कोटी रुपये लागतील. दोन जिल्हे जोडणारा हा ब्रिज आहे, याला एक मंजुरी आपण द्यावी. आणि आता विंड पॉवरची मोठ्या प्रमाणात कामं सुरू आहेत साहेब. आपणच दिल्लीमध्ये मार्ग काढला, हे विंड पॉवरवाल्यांनी कामं बंद केली होती, परंतु आपण पत्र माननीय राजनाथ सिंग साहेबांना दिलं, त्याच्यामधला अर्धा मार्ग निघालाय. निवडणुकीच्या नंतर वेळ द्या, जर पूर्ण मार्ग निघाला, तीनशे मेगावॅटचा मार्ग मोकळा झालाय, अजून तीनशे मेगावॅटचा मार्ग जर मोकळा झाला तर तालुक्यातलं खूप मोठं काम होईल, एवढं करावं. आणि साहेब आपल्याच आदेशाने कडा येथे आंबेडकर साहेबांचा, बाबासाहेबांचा पुतळा सेंटरला घेण्याचा निर्णय झालेला आहे. आपलं पत्र खाली आलेलं आहे, इकडून दुरुस्त होऊन खाली गेले. आणि साहेब सुरत चेन्नई रस्ता हा शेहेचाळीस किलोमीटरचा रस्ता आष्टीमधून जातोय, तर त्याच्यामध्ये भूसंपादन, दोनच मिनिट, भूसंपादनाच्या बाबतीत काही अडचणी आहेत, तेवढा एक मार्ग जर काढला तर आष्टी तालुक्यात आणि एक एक्सेप्ट म्हणजे बाहेर निघायचा पॉइंट आष्टी शहरापाशी व्हावा अशी एक मागणी आहे. शेतकऱ्यांची भूसंपादन नीटनाटकी झालेली नाहीत असं एक तक्रार आहे. आणि संभाजीनगर पुणे हा जो रस्ता आपण करताय साहेब, त्याच्या क्रॉसिंग भातोडी दौला वडगावच्या पलीकडचं गाव आहे आमचं, भातोडी येथे होतोय. तर आमचे म्हणणं असं आहे साहेब, एम एस एस टू हा पंच्याण्णव साली गोपीनाथ रावाजींनी हा रस्ता केला, त्याच्यानंतर आत्ता माग पंकजाताई असतानाच त्याला पैसे मिळाले, मधल्या कालावधीत पैसे मिळाले नव्हते. सर त्र्याण्णव किलोमीटरची लेंथ उकांड्यापर्यंतची आम सगळं संपवतो साहेब. तर त्या क्रॉसिंगला साहेबांचा सत्कार करा.